जय शिवराय मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर आता 3:30 वाजलेले आहेत. तर आज आहे 1 एप्रिल आणि आता आपण 3:30 वाजता निघालेलो आहे. ola ऑन केलेलं आहे. Uberवर काय आपण आज बिझनेस करणार नाही, कारण Uberचं जरा वेट अँड वॉचचं धोरण आपण स्वीकारू आणि बघूया आज Olaवर किती बिझनेस होतोय. तर ola म्हणजे Olaला कसं आहे, किरकिर नाही आहे, डायरेक्ट जे आहे कस्टमरला, कस्टमरची तयारी असते पैसे देण्याची. आणि Uberचं कसं की Uberमध्ये एक ॲपमध्ये दाखवणार एक आता, आणि प्रत्येक किती जणांना तुम्ही सांगत बसणार की बाबा आजपासून मीटरवर आहे, मीटरवर जे पैसे दाखवले ते तुम्ही पे करायचे. आणि ह्याच्यातून काय होणार, किरकिर होणार. कस्टमर नाही म्हणलं तर कॅन्सल करावं लागणार, कॅन्सलेशन वाढणार. आणि समजा कस्टमर इन केस कस्टमर बसलं गाडीत तुमच्या, मीटरने पैसे पण दिले, चला त्यांनी मान्य आहे. आणि समजा त्यांनी जर कंप्लेंट केली तर तुम्हाला 3-4 कंप्लेंट जर Uberवर गेल्या तुमच्या, तर Uberचं अकाउंट तुमचं बंद होऊ शकतं थोडक्यात. आणि एकदा बंद Uberने अकाउंट तुमचं बंद केलं तर कधीही चालू करणार नाही. तर त्याच्यामुळं आपण ते किरकिर त्या लफड्यात पडायचंच नाही आणि बघूया, सध्या तरी Olaच मारूया. तर बघूया, चला तर मग. तर बघा ola आपण ऑनलाईन आलेलो, आता वाट बघूया कधी ट्रिप पडते ते. तर 49 रुपयाची आपली पहिली ट्रिप एंड केलेली आहे आपण. आपण दुसरी बुकिंग उचललेली आहे आणि आपण आता आहोत DY Patil कॉलेजच्या इथे. इथून आपण ट्रिप उचलली रामकृष्ण मोरे सभागृहाची होती. तर कस्टमरसोबत कॉल झालेला आहे आपला आणि येत आहे म्हणलं कस्टमर. 94 रुपयाची ट्रिप आपण माणिक कॉलनीमध्ये आणलेली आहे. 94 रुपये, 94. तर एक तास झालेला आहे आपण ऑनलाईन येऊन. तर एका तासात आपण एक 94 रुपयाची ट्रिप मारली आणि एक 49 रुपयाची मारलेली ट्रिप. तर आता बघूया, आपण आहोत आता माणिक कॉलनी म्हणजे पिंपरीच्या लिंक रोडवर, पिंपरीला जायला जो रस्ता आहे तिथे. तर आता इथून बघूया चाफेकर चौकाच्या साईडला जाऊन थांबूया, तिथून जर पडली तर बरं होईल. तर संध्याकाळी कसं असतं की संध्याकाळी धंदा कमी असतो आणि जो धंदा आहे तो 5च्या नंतर 7 वाजेपर्यंत इकडे. तर वाट बघूया आता Olaची ट्रिप पडण्याची.
बाणेरची ट्रिप गेली मित्रांनो. तर आता आपण रहाटणीमध्ये, आणि रहाटणीमध्ये कसं आलो आपण, तर आपण एल्प्रोच्या इथं होतो. एल्प्रोवरून आपल्याला ही ट्रिप पडली रहाटणीची, आणि आता रहाटणीवरून बाणेरची पडली होती, पण काय ॲक्सेप्ट झाली नाही. मी वाचत बसायच्या नादात ती गेली. तर सांगतो, आता एल्प्रोला इथं होतो मी, तिथं आज अगोदरच एक रिक्षावाला होता, या मॅडमची बुकिंग आली मला. मला म्हणतोय काय उबेर आहे काय, मीटर नाही का कसं म्हणला. मी म्हणलं ola आहे. ते तर म्हणतात Uber आहे, मी म्हणलं नाही ola आहे म्हणलं. माझा जरा तुम्हाला सांग, मी असं ठरवून आलो होतो की आज काय भांडणं करायचे नाही कोणासोबत, कस्टमरसोबत, आणि गाडी चालवताना पण कुणाला काही बोलायचं नाही, नाही तर तू तू मैं होती तर रोज कोणासोबत तरी भांडणं होतात असं केलेली. आणि काहीतरी दाखवलं मला, हे कुठलं काय पिंपळे निलख साईडचं दाखवलं होतं. तर आपण आता आहोत पिंपळे निलखला आणि आपण आताची ट्रिप आपली एंड करूया. 77 रुपये आपण कस्टमरकडून घेतलेले आहेत आणि ही चौथी ट्रिप होती. हे बघा 77, 83, 94 आणि पहिली 49. तर आता आहोत इथं, बघूया इथून कुठली ट्रिप पडेल. पडली तर पडली, नाही तर वाकडमध्ये शिरूया आपण. आपण आता आहोत वाकडमध्ये आणि निलखला होतं. निलखला आपल्याला 2 ट्रिपा वाजल्या, तर एक 49 रुपयाची जी आपण उचलली नाही, लोकल होती. मी म्हणलं इथलं इथं कुठं बोंबलत बसा, आपण थोडी लांबची ट्रिप उचलू. आणि थोड्या वेळाने लगेचच चिंचवडची वाजली होती ओंकार कॉलनी, ती काय आपल्याला ॲक्सेप्ट झाली नाही. तेव्हापासून मी असाच आहे, चहा वगैरे घेतला तिथंच, म्हटलं वाट बघू थोडी, तिथं काय ट्रिप पडली नाही. मग आता वाकडमध्ये आलो, वाकडमध्ये पण चान्सेस नाही आहेत म्हणजे दिसत नाही असं की बाबा पडतील म्हणून, तरी पण थांबूया. असंच असतं ते ओलामध्ये कसं आहे की थोडा दिवस थांबा बघतो, थोडा फरक पडेल अजून. सगळ्यांनी मीटर मीटर केलं ना उबेरला, उबेरचे कस्टमर इकडे ओलामध्ये जातील आणि rapido मध्ये जातील. तर rapido मध्ये ऑन करून बघूया काय आपला व्यवस्थित रेट भेटला तर rapido घेऊन जाऊया. वाकडमध्ये मी आता सध्या. तरी rapido डोक्यावर पडल्यासारखं काय काय करायला लागले काय माहिती आता. पहिलं जेम्स होतं, आता हे वर्क झोन काहीतरी आलेलं आहे. तर वर्क झोनमध्ये तपशील पहा, वर्क झोन बाहेर ऑर्डर्स नाहीत, ऑर्डर नाही म्हणतोय आता. तर एक दुसरी गोष्ट सांगायची इन्फॉर्मेशन आहे की तुम्ही सिग्नल पाळत जावा.
डिवायडर आपले झेब्रा क्रॉसिंगवर गाड्या कधीही लावू नका. कारण सांगतो तुम्हाला, झेब्रा क्रॉसिंगवरून आहे ना फोटो काढतात ते कॅमेरे जे बसवलेले आहेत ते, आणि डायरेक्ट नोटीस तुमच्या घरी येते, म्हणजे मोबाईलवर येणार पहिल्यांदा की बाबा एवढा एवढा फाईन पडलेला आहे, तुमच्या गाडीच्या फोटोसहित येते. तर आपल्या मित्राला असं झालेलं आहे, त्यांनी मला स्वतःहून दाखवलं. मी काय अशा हवेत तुम्हाला हे देत नाही की बाबा असं खोटं बिटं काय सांगत नाही आपण. तर त्याच्यामुळं झेब्रा क्रॉसिंगच्या अगोदरच थांबा, त्याचे फाईन यायला लागलेत. सिग्नल पण तोडू नका, सिग्नलचे पण फाईन वाढलेले आहेत, डायरेक्ट 5000 रुपये फाईन आहे सिग्नलला. तर नवीन आता जे कायदा संमत झाला आहे संसदेत काय, तर त्याच्यानुसार दंड खूप वाढलेले आहेत, पहिल्यासारखे काहीच राहिलं नाही आता. आणि आता गव्हर्नमेंट आहे ना आपलं रक्त प्यायला बसलं आहे. गव्हर्नमेंट म्हणतंय तुम्ही मारणार ना तर GST देऊन मारा असं म्हणणार आहे. तर असं सीन आहे. तर व्यवस्थित गाडी चालवा, सिग्नल पाळा, सगळं पाळा, सगळं व्यवस्थित. ड्रेस राहू द्या, बॅच राहू द्या, बॅच पण लटकवलेला पाहिजे हातात, असं तसं नको, लटकवलेला पाहिजे पोलिसांना. कारण जाऊ द्या, मला माझं काम सांगणं आहे तुम्हाला. तर आपण वाकडमध्ये होतो, वाकडमध्ये थांबल्यावर आपण झुडिओ आहे तुम्हाला माहीत असेल, दत्त मंदिर रोडवर, तिथे गेलो. तिथून आपल्याला परत पिंपळे निलखची ट्रिप लागली. तर 64 रुपयाची ती ट्रिप होती आणि तिथून मी वैतागून ट्रिप काय लवकर पडली नाही. मग मी इकडे आलो होतो, कुठलं ते पिंपळे सौदागरचा ब्रिज आहे ना, इकडं रोडवरचा जो रोड आपल्याला औंधकडे जातो त्या रोडवर, तिथं जाऊन थांबलो. तिथून मला पिंपरी कॉलनी म्हणजे वाघेरे कॉलनी तिथली ट्रिप पडली आणि ती होती किती रुपयाची, 53 का 54 रुपयाची होती. तर तिथून मी आता MT आलोय इकडं चाफेकर चौकात. तर ओलाचं असंच आहे की MT फिरावं लागतं तुम्हाला. आता मला एक ट्रिप पडली होती 5 स्ट्रीटची वाकडची इथून, पण मी नाही उचलली. म्हणलं आता तिकडूनच MT आलोय आणि आता परत तिकडंच जायचं, हे काय आपल्या बुद्धीला पटत नाही. तर आता आपण कुठली ट्रिप उचलणार आहोत, तर Ravet side, Akurdi station side, Nigdi side आणि इकडं आपले शाहूनगर वगैरे त्या साईडला, इकडं मेट्रो स्टेशन. बस अशीच जिथं गर्दी नसेल, जिथं ट्रॅफिक कमी असेल तिथली ट्रिप आपण उचलणार आहोत. असाच बिझनेस करायचा मित्रांनो, कारण आता कसं आहे 6:30 वाजले, इथून पुढे ट्रॅफिक असते मरणाची ह्या साईडला, वाकड साईडला. तर आपण आता CNG भरायला आलेलो आहे आणि CNG भरू आणि नंतर बोलू. तर मित्रांनो आता तुम्हाला एक बॅड न्यूज सांगतो. तर आता ती bike taxi जे चालू होतं त्याला मंजुरी भेटलेली आहे. तर गव्हर्नमेंट, आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याला मंजुरी दिलेली आहे. एवढे दिवस चर्चा होती की चालू होणार चालू होणार, तर आजच ती बैठक झालेली वाटतं. तर मंत्रिमंडळाने याला मंजुरी दिलेली आहे बाईक टॅक्सीला. आणि म्हणजे की लवकरात लवकर bike taxi चालू होणार आहे. आत्ताच तुम्ही मीटर मीटर करताय ना, की गव्हर्नमेंटचं काय म्हणणं आहे, की बऱ्याच जणांचं काय म्हणणं आहे की 100 रुपये रिक्षाने जायला लागतात ते, तर बाईक टॅक्सीने ते 30 ते 40 रुपये जातील. आणि त्याच्यात गव्हर्नमेंटचं काय फायदा आहे, म्हणजे की गव्हर्नमेंट काय म्हणतं आहे की रोजगार निर्मिती होईल. ठीक आहे, एकट्या मुंबईतच 15-1 हजार रुपये, म्हणजे 15-1 हजार bike taxi धावतील, पुण्यात तेवढेच. तर अशा रीतीने रिक्षाचा धंदा कमी होणार आहे. अगोदरच कोणी उठतंय आज बंद, हे बंद ठेवा, ते बंद ठेवा, हे चालू नका, ते चालू नका. आता bike taxi आल्यावर हाय त्याच ट्रिपा वाजणार नाही आहेत आणि बाईक टॅक्सीवर भरपूर लोक जाणार, तुम्हाला सांगतो. कारण Uber पहिलं स्वस्त होतं रिक्षामध्ये, परवडायचं लोकांना. आता उबेरचं मीटरनी करणार ना तुम्ही, मग मीटरनी करणार ना तर डायरेक्ट आता ओलाच्या चांगल्या ट्रिपा पडतात इथं बघा, तर डायरेक्ट bike taxi चालू होणार. तुम्हाला मी वाचून दाखवतो अजून गव्हर्नमेंट काय म्हणतंय नेमकं. तर गव्हर्नमेंट काय म्हणतंय की 15 किलोमीटर तुमची जी cab असणार, आपल्या bike taxi असणार आहे, ती 15 किलोमीटरच्या अंतर्गत, म्हणजे 15 किलोमीटरची भाडी सहजा ती मारतील. ठीक आहे, 50 बाईक एकत्रित, म्हणजे ज्यांच्या कंपनीच्या, समजा ola असू दे, Uber असू दे, त्यांच्या 50 बाईक झाल्या की त्यांना परवानगी दिली जाईल. मग असं ola असू दे, rapido असू दे, अजून बाकीचे indrive असू दे आणि शॅडो एफएक्स असू दे, कोणीही उठणार. उद्या Zomato नी जरी चालू केली ना bike taxi, तरी तुम्ही त्याला काय बोलू शकत नाही. तर असं होणार आहे. आणि महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने चांगली नियमावली बनवली जाईल. 2 प्रवाशांमध्ये पार्टिशन असणार आहे. तुम्ही म्हणता ना की पावसाळ्यात कोण बुक करणार आहे bike taxi, तर पावसाळ्यात प्रवासी भिजू नये यासाठी पूर्ण कव्हर असणाऱ्या ई बाईकला परवानगी देणार आहेत. ठीक आहे, मग आता ola, Uber, rapido ह्या क्रायटेरियाच बनवणार आहेत. म्हणजे ती गाडी तुमची bike taxi असेल त्याला बाईक म्हणजे त्यांच्या नियमाप्रमाणे ते बनवणार आणि परवानगी देणार. तर प्रोत्साहन देणार आहेत बाईक टॅक्सीला सरकार. म्हणजे सरकार आता खंबीर पाठीशी आहे. तुमची कोणतीही युनियन काहीही करू शकत नाही. जर सरकारने कायद्यातच बदल केला असेल तर तुमची युनियन काही करू शकत नाही. तुम्ही काय करणार, हायकोर्टात जाणार. हायकोर्ट काय म्हणणार, जज सगळे विकत घेतलेले आहेत हे लोक, जज बी तर काय म्हणणार, हा प्रवाशांना परवडत आहे ना, मग काय नाही, काय प्रॉब्लेम नाही. जसं की हैदराबाद, बँगलोर, अजून इकडे दिल्ली, इकडे सगळीकडे bike taxi चालू आहे. तर अजून सांगतो, दोन प्रवाशांमध्ये पार्टिशन तर करावंच लागेल बाईक टॅक्सीला. तर रिक्षामध्ये 100 रुपये लागतात जे म्हणजे प्रवासाला, तर तो प्रवास ई बाईक टॅक्सीमध्ये 30 ते 40 रुपयात होणार आहे. तर 1 ते 2 महिन्यात ई बाईक, हां, तर 1 ते 2 महिन्यात bike taxi चालू होणार आहे. तर रिक्षा चालकांना किती 10,000 रुपये अनुदान देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर असं म्हणते रिक्षावाल्यांना 10,000चं अनुदान, ते कधीपासून ऐकतोय आपण.
जे bike taxi घेणार आहेत रिक्षावाल्यांची जी पोरं असतील, पोरी असतील, त्यांना 10,000 रुपयाचं अनुदान देणार आहे गव्हर्नमेंट. ठीक आहे, तर जेणेकरून झिरो डाऊन पेमेंटवर त्याच 10,000 रुपयात रिक्षावाल्याची पोरं पोरी bike taxi घेतील. तर असं नियोजन आहे गव्हर्नमेंटचं. तर ते म्हणतात की आता चालू होईल, मंजुरी भेटली, आता त्याचा क्रायटेरिया बनवायला लागलेत हे लोक. होऊ दे, काय व्हायचं ते, काय काय एवढं घाबरायचं. तर आपण गॅस भरून डायरेक्ट आपण घरी गेलो होतो, एमटी घरी गेलो होतो, कारण आपल्या गल्लीतून आपल्याला भाडं होतं, म्हणजे फोनवरचंच भाडं होतं ते. तर त्यांना जायचं होतं चिंचवड स्टेशनला, जिथून मुंबईला बस स्टॉप म्हणजे मुंबईला बस लागतात ना तिथून. तर त्यांच्यासोबत म्हणजे टोटल तिघं जण होते, त्यातले दोघा जणांना आपण तिथे ड्रॉप केलं, एकाला रिटर्न घेऊन आलो. तर आपल्याला त्याचे भेटलेले आहेत 200 रुपये. वाल्हेकरवाडीतून चिंचवड स्टेशन 100 रुपये जायचे, 100 यायचे. आणि मग ड्रॉप केलं लगेचच, आणि इथून लगेचच आपल्याला आश्रम, वृद्धाश्रम जो आहे गुरुद्वारा साईडचा, तिथून आपल्याला एक ट्रिप ओलाची पडली, जिचं म्हणजे रुद्रा पार्किंगला 66 रुपये ते घेतले. तर अशा रीतीने बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आता तहान लागलेली, आपण आता ऊसाचा रस पिऊया इथून, बघूया कसे टेस्ट आहे. फिरलोय आणि उबेरमध्ये कसं की इथं ड्रॉप केली ट्रिप तर लगेचच तिकडून दुसरी ट्रिप पडते आणि एमटी फिरणं वाचतं आपलं. बऱ्याचदा तर मी 100-100 किलोमीटर गाडी चालवायचो आणि त्याच्यामध्ये 1,500-1,500 रुपये काम केलेलं आहे, 1,500चं. पण हे ओलामध्ये कसं आहे की कुठून ट्रिप लागेल तुम्हाला कळणार बी नाही, कुठून लागेल, कधी लागेल, कधी पडेल ते बी सांगता येत नाही. मी ओलाला नावं ठेवत नाही आणि उबेरला पण नावं ठेवत नाही, दोन्ही आपापल्या परिस्थितीत ग्रेट आहे. ola कसं रेट चांगलं देतं आणि उबेरचं कसं आहे, उबेरचं फक्त एकच प्रॉब्लेम आहे, तो रेट देत नाही. बाकी उबेरचं सगळं चांगलं आहे, म्हणजे तुमचं लोकेशन म्हणा ॲक्युरेट असतं. उबेरमध्ये तुम्ही ॲड करू शकता लोकेशन, स्टॉप ॲड करू शकता, लोकेशन चेंज करू शकता. तुमचं जे ड्रॉप जर असेल तो लोकेशन चेंज होतं. ओलामध्ये तसं नाही, ola फक्त रेट देतो आणि ओलामध्ये धंदा पण कमी आहे आता सध्या, काही दिवसांनी काय होते काय माहिती आहे. तर जाऊ द्या. तर Uber सॉरी ओलाला आपण किती आज केले, 550 केले आणि ह्याला 200 रुपये ह्याचे आपलं जे फोनवरचं भाडं होतं त्याचं, म्हणजे 700 750चं काम झालं आणि 250चा CNG बसला आहे. तर राहिलेत आपल्याला फक्त 500 रुपये. आणि किती तासात बघा ना तुम्ही, आता 4 4 आणि 4 8, आता किती वाजले, 8 वाजले बरोबर. म्हणजे 4 तासात काम एवढं झालेलं आहे, 4 तासात फक्त 500 रुपयाचा प्रॉफिट भेटलेला आहे. तर हे असंच छोट्या छोट्या ट्रिप्स, परत ट्रिप पडल्या नाही, एमटी फिरावं लागलं तर आज असा लॉस होतो. जाऊ द्या, उद्या आपण लवकर लॉग इन करू आणि चांगल्यात चांगलं अर्निंग करण्याचा प्रयत्न करू.
तर एक ॲडवाईस आहे तुम्हाला, ज्यांच्या गाड्या हप्त्यावर आहे ना त्यांनी 12-12 तास गाडी चालवायचा प्रयत्न करा आतापासूनच, कारण bike taxi कधीही चालू होणार आहे, कारण मंजुरी भेटलेली आहे, आपण मगाशी बोललेलोच आहे. तर ठीक आहे, इथपर्यंत आपला ब्लॉग बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर कमेंट करायचा, सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. धन्यवाद.